शिवरायांच्या इतिहासातील कुप्रसिद्ध रांझ्याच्या पाटलाचं गाव. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासायला सुरुवात केली की महाराजांसोबत औरंगजेब, शाहिस्तेखान आणि अफजलखान व अनेक स्वराज्याचे शत्रुपक्ष देखील आपल्या आयुष्याचे भाग होतात. त्यात अजून एक नाव म्हणजे रांझेगावचा पाटील. रांझेगावचा पाटील बाबाजी बिन भिकाजी गुजर याने एका स्त्रीसोबत मदमल केला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मुजोर बाबाजी गुजर यांच्यावर खटला चालवून चौरंग केला. चौरंग करणे म्हणजे हातपाय कलम करणे. या संदर्भाचे 28 जानेवारी 1646चे शिवाबाराजांची मुद्रा असलेले पहिले पत्र पण मध्यंतरी उजेडात आले. महाराजांनी 16व्या वर्षी दिलेला हा ऐतिहासिक निवाडा आज 372 वर्षानंतरही एक आदर्श न्यायनिवाडा मानला जातो. हा निवाडा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी स्वराज्याची व्यवस्थेचं एक उत्तम उदाहरण आहे. भोर तालुक्यातील पुणे सातारा महामार्गावर खेडशिवापूर गावापासून अवघ्या 3 किलोमीटरवर असलेले सह्याद्रीच्या कुशीतलं छोटंसं रांझे गाव. रांझे गावात रांझेश्वराचे सुंदर मंदिर आहे, पण बाहेरील बाजूने काहीशी दुरावस्था झालेली दिसते. मंदिर 16व्या शतकातील आहे असे सांगितले जाते. मंदिरात बाहेर पाण्याचे 3 कुंड आहेत. या कुंडामधील पाणी वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरण्यात येत असते. जसे पहिल्या कुंडामधील देवतेच्या पूजनासाठी आणि बाकी 2 स्नान आणि इतर गोष्टींसाठी. मंदिराशेजारील वरच्या बाजूत रांझेकरांचा वाडा आहे. वाड्याची अवस्था फारच खराब आहे. वाड्यामध्ये सुंदर असे लक्ष्मीनारायण मंदिर आहे. वाड्यामध्ये 3 मोठे तळघर असल्याचे सांगितले जाते.